नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्री भक्ती या चॅनलमध्ये. श्रोते हो, आज आपण रामदास स्वामींच्या शिकवणीवर आधारित अशी श- छानशी एक कथा ऐकणार आहोत. तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. मनाचे श्लोक आणि मनशांतीचे महत्त्व. एकदा एका गावात एक तरुण अतिशय चिंतेत आणि अस्वस्थ होता. तो अनेक उपाय करून थकला होता, पण त्याला मनशांती मिळत नव्हती. तो रामदास स्वामींकडे आला आणि म्हणाला, महाराज, माझं मन शांत होत नाही, मी काय करू? स्वामींनी त्याला शांतपणे विचारले, तुझ्या मनात नक्की कोणत्या विचारांनी गोंधळ घातला आहे? त्याने सांगितले, मी भविष्य आणि भूतकाळात घडलेल्या घटनांचा खूप विचार करतो. मला वाटतं की भूतकाळात मी खूप चुका केल्या आणि भविष्यात माझ्यासोबत काहीतरी वाईट घडेल. स्वामींनी त्याला मनाचे श्लोक वाचायला दिले. त्यातला एक श्लोक असा होता, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. या श्लोकाचा अर्थ स्वामींनी त्याला समजावला. मन हे चंचल असते, पण त्याला योग्य दिशा दिल्यास ते शांत होते. भूक आणि तहान असल्याशिवाय माणूस शांत बसू शकत नाही. त्याचप्रमाणे जोपर्यंत आपल्या मनाला योग्य दिशेने विचार करण्याची सवय लागत नाही, तोपर्यंत ते शांत होणार नाही. भूतकाळ सोडून दे आणि वर्तमानात जग, भविष्याची चिंता करू नकोस. त्या तरुणाने स्वामींच्या उपदेशानुसार मनाचे श्लोक वाचण्यास सुरुवात केली आणि त्याने त्यातील शिकवण आत्मसात केली. हळूहळू त्याचे मन शांत झाले. त्याला समजले की खरे समाधान भूतकाळ किंवा भविष्यकाळात नसून वर्तमान काळात आहे. या गोष्टीवरून असा बोध होतो की मनाला शांत ठेवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे वर्तमान क्षणात जगणे. विचारांवर नियंत्रण ठेवल्यास मन आपोआप शांत होते. श्रोते हो, आजची गोष्ट ही तुमच्या सर्वांसाठी आहे. तुमचे मन जर अशांत असेल तर आपल्या चॅनेलवरील मनाचे श्लोक अर्थासहित हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. मी सर्व मनाचे श्लोक यांची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमच्या सर्वांना आपला आजची गोष्ट कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.